नमस्कार, आज आपण आलेलो आहोत गुरळी गावामध्ये आणि माझ्याबरोबर आहेत गुरळी गावच्या सरपंच.
मोहिनी मस्कू खेडे.
तुमच्या मनातला भावी आमदार कोण आणि का?
संजय जगताप.
का?
त्यांनी आमच्या गावात जवळजवळ 2 कोटीचे निधी आणला आणि भरपूर कामे केली माझ्या काळात पण आणि अजून पण चांगल्या प्रकारे कामं केलेली आहेत. साकव पूल असेल, रोडची कामं असतील, गावातील भरपूर म्हणजे सांगायचं गेलं भरपूर कामे केली. ग्रामपंचायतीला पण सहकार्य केलं आणि रोडची याची पुढे जिथे अशी शेतातील असतील रस्ते, तिथं लोकांना जायला यायला अडचणी होत असतील तिथे पण त्यांनी चांगल्या प्रकारे रोड करून दिले आणि हे आमच्या रोडला पण सहकार्य केले. येथून गावात गुरळी गावातून ते चौकापर्यंत.
आमदारांनी आम्हाला पेन्शन बसवली, 35 किलो धान्य करून दिलं आम्हाला आमदारांनी केले आमचं. संजयजी जगताप.
नक्की का?
नक्की, म्हणजे आमचं मतच त्यांना आहे.
पूर्वीपासूनच आहे तीन
पूर्वीपासून आम्हाला मत आमचं त्यांना आहे. आम्हाला कुणाचं नाही मत, आम्ही कुणाला देणार.
आमदारांनी बांधलेला म्हणजे मंजूर होऊन बांधलाय. ह्या पुलाचं पाणी आमच्या घरात येत होतं. आता बांधल्यापासून पाऊस नाही, पाणी येत नाही. मग नंतर इथनं बी पुढे कामं होणार आहेत आणि आता पण केलेली आहेत. आणि ह्याच्याशिवाय आम्ही वयोवृद्ध झालो ना, आमचं सगळं केलेलं आहे त्यांनी. आणि लेडीजसुद्धा आता चिकार मागं आहेत. कसं आहे, कामच करीत आहेत तर मागे यायला काय हरकत नाही. आम्ही सांगितलं नाही, फोन केला तर लगेच गाडी येतीच आणि कामं झालेली आहेत, नाही असं नाही.
संत म्हणते संतांना, तुमच्या गावचे नाव काय? आमच्या गावचे नाव अलंकापुरी, पालखी महाद्वारी, सोन्याचा पिंपळ देवाच्या दारी, 15 वर्षाची समाधी घेतली नंदीखाली, ज्ञानोबाने आळंदीचे लोक जमून पालखी आणली चिखली मोशीवरी, पुण्याच्या वेशीवरी, आडवे गेले वारकरी, पालखी आल्या भवानी पेटेवरी. संतांना मेजवानी, गुळपुळी शिरापुरी, तोंडी लायला शाक तरकारी, पोलीस शिपायांची गर्दी भारी, जरीचे निशाण फडफड करी, चांदी सोन्याचा साज निवृत्ती महाराजांच्या गोड्यावरी, ऐका ऐका पताका चालल्यात हरोहरी, टाळ मुर्दुकाचा महिमा भारी, आबीर बुक्याची गर्दी सारी, 350 पालख्या गेल्या वाखरीवरी, वाखरीचे रिंगण भारी, निवृत्ती महाराजांचा घोडा नाचतो नाना परी, सगळी यात्रा गेली पंढरपुरी, ज्ञानोबा तुकोबा, आत घर मध घर, मधल्या घरात पलंग, पलंगाव गादी, गादी उशी, उशी बशी, बशीत कप, कपात दूध, दुधासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागे सुटल्या नावा, उठा उठा आमदार मला पंढरपूर दावा.
बोला पुंडलिक वरदे
श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ.
पंढरीनाथ भगवान की जय.
बोला
ज्ञानेश्वर माऊली की जय.
पडत पाऊस नाही भिजल माझ अंग, भिजल माझ अंग, नाही भिजल माझ अंग. संजय आमदारांनी केला निवारा टोले जंग, निवारा टोले जंग,
केला निवारा टोले जंग.
पडत पाऊस तत पडून बर
केलं, पडून बर केलं, स्वतः पडून बर केलं.
संजय आमदारांचं नंदी तासाला पाणी पेल,
तासाला पाणी पेल, नंदी तासाला पाणी पेल.
काकाच्या देवळात तुम्हा दृष्टीने केलं याड, दृष्टीने केलं याड, तुम्हा दृष्टीने केलं याड. संजय आमदारा तुम्ही उभ्या गंधाची चाल मोड,
गंधाची चाल मोड, उभ्या गंधाची चाल मोड.
लेकुरवाळा झाला तरी जाईना तुम्हा चंद, जाईना तुम्हा चंद,
तरी जाईना चंद तुम्हा,
जाईना तुम्हा चंद, नाही जाईना तुम्हा चंद. संजय आमदार लेतो काडीने उभा गंध, काडीने उभा गंध, लेतो काडीने उभा गंध. माया ग माटी माया, माया रानाच्या पाखराला, रानाच्या पाखराला, माया रानाच्या पाखराला. संजय आमदार, संजय आमदार, चारा घालीत लेकराला, घालीत लेकराला, चारा घालीत लेकराला.